जय जय रघुवीर समर्थ. aajcha divya sandesh. जर तुम्ही यावेळी हा संदेश ऐकण्यास सक्षम असाल तर याचा अर्थ देवानेच तुम्हाला निवडले आहे आणि हा संदेश ऐकण्यासाठी तुम्ही अत्यंत भाग्यवान आहात. आजच्या या संदेशमधून देव तुम्हाला सांगू इच्छित आहे की देव तुमच्या प्रत्येक अश्रूसाठी योजना तयार करत आहे. तो तुमच्या दुःखाचे आनंदात रूपांतर करेल. त्यावर विश्वास ठेवा, कारण तो कधीच चुकीचे निर्णय घेत नाही. आजचा दिवस तुमचा आहे. चांगल्या विचारांनी सुरुवात करा. प्रत्येक गोष्ट सकारात्मक होईल. तुमच्यात सकारात्मकता पसरवा. मित्रांनो, कधीही हार मानू नका, कारण देवाने तुमच्यासाठी तयार केलेले भविष्य खूप सुंदर आहे. फक्त धैर्य ठेवा आणि पुढे चालत राहा. जो शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहिल त्याचं आयुष्य रात्रीत बदललं जाईल. समर्थ स्वतः त्यांच्या इच्छा पूर्ण करतील. देव म्हणतो, आयुष्य कधीही सोपे नसते, पण त्याचा प्रत्येक क्षण आपल्याला काहीतरी नवीन शिकवतो. त्याला स्वीकारा आणि पुढे जा. भूतकाळाबद्दल चिंता करू नका, तो बदलू शकत नाही. आजवर लक्ष केंद्रित करा आणि भविष्यासाठी प्रयत्न करा. तुमची लढाई आज कठीण वाटत असेल, पण देवाला माहीत आहे की तुम्ही ती जिंकण्यासाठी सक्षम आहात. त्यावर विश्वास ठेवा. तुम्ही कोणालाही कमी समजू नका. कधी कधी देव छोट्या लोकांद्वारे मोठ्या गोष्टी घडवतो. सहमत असाल तर या व्हिडिओला लाईक करा. प्रत्येक रात्रीनंतर नवीन सकाळ येते. जर गोष्टी आज चांगल्या वाटत नसतील तर त्यासाठी काळजी करू नका. सर्व काही ठीक होईल. तुमच्याकडे जे काही आहे त्याबद्दल आभारी राहा. देव तुमच्या हातातून घेत नाही, पण तुमच्यासाठी चांगले काहीतरी तयार करत आहे. सर्व अडचणींमध्ये लपलेला आशीर्वाद शोधा. देवाने तुम्हाला तुमच्या क्षमतेपेक्षा जास्त काहीही दिलेले नाही. तुमचं आयुष्य जसं आहे तसं स्वीकार करा, कारण देव नेहमी योग्य गोष्टींचं नियोजन करतो. त्याच्या प्रत्येक योजनेत तुमच्यासाठी चांगले काहीतरी आहे. तुमचं भविष्य खूप सुंदर आहे. फक्त तुमच्या स्वप्नांवर विश्वास ठेवा आणि ते साध्य करण्यासाठी प्रत्येक क्षण प्रयत्न करा. प्रत्येक कठीण काळ तुम्हाला मजबूत बनवतो. त्यातून शिकून पुढे जाणं तुमचं खरं यश आहे. जेव्हा आयुष्य खडतर वाटतं तेव्हा लक्षात ठेवा, ही फक्त परीक्षा आहे. तुम्ही पास होणार आहात. तयार असाल तर होय टाईप करा.
देव तुमच्यावर प्रेम करतो आणि तो कधीही तुमची साथ सोडत नाही. फक्त त्यावर विश्वास ठेवा. जी गोष्ट तुम्हाला मिळाली नाही ती तुमच्यासाठी योग्य नव्हती. जे काही तुम्हाला मिळणार आहे ते तुमच्या आयुष्यासाठी योग्य असेल. दिवस वाईट गेला तरीही हरकत नाही, कारण उद्याचा दिवस नवीन संधी घेऊन येतो. त्यासाठी तयार राहा. स्वतःवर विश्वास ठेवा, कारण देवाने तुम्हाला अशा प्रकारे बनवलं आहे की तुम्ही कोणत्याही संकटांचा सामना करू शकता. जीवनाचा प्रत्येक क्षण आनंदाने जगा, कारण उद्या नेमकं काय होईल हे आपण ठरवू शकत नाही. आयुष्यातील संकटे तुमचं यश लांबवू शकतात, पण ती कधीही थांबवू शकत नाहीत. फक्त पुढे जा. संकट ही देवाची परीक्षा आहे. ती तुम्हाला भक्कम बनवण्यासाठी येतात. तुमचं मनोधैर्य अजिबात कमी करू देऊ नका. चांगल्या विचारांवर लक्ष केंद्रित करा. तुमच्या मनातल्या सकारात्मकतेमुळे तुमचं भविष्य उज्ज्वल होईल. तुमच्यावर आलेली प्रत्येक परीक्षा एक दिवस तुमची प्रेरणा बनेल. त्यासाठी थोडं धैर्य ठेवा. कधी कधी तुमचं ध्येय मिळवण्यासाठी थोडा वेळ लागतो, पण लक्षात ठेवा, देव नेहमीच योग्य वेळेत कृपा करतो. प्रत्येक संधीचे स्वागत करा, कारण ती देवाने तुमच्यासाठी तयार केलेली विशेष भेट आहे. तुमचं जीवन एका सुंदर प्रवाहासारखं आहे. प्रत्येक चढउतार तुम्हाला काहीतरी नवीन शिकवतो. त्याचा आनंद घ्या आणि पुढे जात राहा. तुमच्या प्रयत्नांवर विश्वास ठेवा. प्रत्येक छोटासा प्रयत्न तुम्हाला यशाच्या दिशेने एक पाऊल जवळ घेऊन जातो. सहमत असाल तर आत्ताच आपलं हे भक्तिमय चॅनेल सबस्क्राईब करा आणि ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर करा. कधीही तुमच्या परिस्थितीवर नाराज होऊ नका. देव तुमच्या भविष्याचा नकाशा आखत आहे. तो खूप सुंदर आहे. चांगल्या विचारांनी तुमचं आयुष्य सकारात्मकतेने भरून जाईल. जसे तुम्ही विचार कराल तसेच तुमच्या आयुष्यात घडेल. तुमचं काम करत राहा आणि यश तुमच्या पाठीमागे धावेल. देव नेहमी मेहनती लोकांना आशीर्वाद देतो. तुमचं स्वप्न मोठं ठेवा, कारण देव तुम्हाला ते पूर्ण करण्याची ताकद आणि संधी दोन्ही देतो. संकट आली तरी घाबरू नका, कारण ती तुमच्या यशाचा दरवाजा उघडण्यासाठीच येतात. फक्त थांबू नका. कधीही स्वतःची तुलना दुसऱ्यांशी करू नका. तुमचं जीवन हे अद्वितीय आहे आणि देवाने ते खास तुमच्यासाठी बनवलं आहे. प्रत्येक सकाळ नवीन संधी घेऊन येते. आनंदाने दिवसाची सुरुवात करा. प्रत्येक गोष्ट तुमच्या बाजूने घडेल. देव तुमच्या स्वप्नांपेक्षा मोठं काहीतरी तुमच्यासाठी तयार करत आहे. त्यावर विश्वास ठेवा आणि शांत राहा. यश कधीच एका रात्रीत मिळत नाही, ते मेहनत, संयम आणि सकारात्मकतेनेच हासिल करता येतं. तुमचं मन शांत ठेवा, कारण शांत मनाने घेतलेले निर्णय नेहमीच योग्य ठरतात. आयुष्यातील अडथळे तुमच्या क्षमतांची चाचणी घेतात. तुम्ही जेव्हा त्यांचा सामना कराल तेव्हा तुमचं यश निश्चित होईल. संकट तात्पुरती असतात, पण तुमचा आत्मविश्वास आणि धैर्य तुमच्या यशाचं आधारस्तंभ आहे. तुमच्या विश्वासाने पर्वत हलवू शकता. फक्त स्वतःवर आणि देवावर आढळ विश्वास ठेवा. जिथे तुम्हाला वाटतं की तुमचं ध्येय दूर आहे, तिथेच तुमची मेहनत तुम्हाला त्याच्या जवळ नेते. कधीही निराश होऊ नका, कारण देव तुम्हाला फक्त त्याच गोष्टींसाठी परीक्षेला टाकतो ज्या तुम्ही सहज जिंकू शकता. तुमचं आजचं काम तुमचं उद्याचं यश ठरवते. त्यामुळे प्रत्येक क्षणाला महत्त्व द्या. तुमच्या चुकांवर रडू नका, त्या तुम्हाला यशस्वी होण्यासाठीच मजबूत बनवत आहेत. तुमच्या मनात सकारात्मक विचार ठेवा, कारण जिथे सकारात्मकता असते तिथे यश आपोआप येतं. तुमचं भविष्य तुमच्या विश्वासावर अवलंबून आहे. देव तुमच्यासाठी चांगल्या गोष्टींची योजना तयार करत आहे, फक्त त्यावर विश्वास ठेवा. आयुष्य तुम्हाला जे काही देतं ते आनंदाने स्वीकारा, कारण त्यामागे देवाची एक मोठी योजना असते. कधीही हरू नका, कारण देव तुमच्यासाठी सर्व काही योग्य वेळेत घडवतो. प्रत्येक ठिकाणी प्रसंग ही तुमच्या आयुष्यातील एक नवीन सुरुवात असते. त्याला सकारात्मकतेने सामोरे जा. प्रत्येक गोष्ट वेळेवर होते, फक्त तुमचं संयम टिकवा आणि प्रयत्न सुरू ठेवा. यश तुमच्यापर्यंत येईल. तुमचं ध्येय लांब असलं तरी हरकत नाही, तुमचं प्रत्येक पाऊल तुम्हाला त्याच्या जवळ नेत आहे. तुमची स्वप्न ही तुम्हाला देवाची देणगी आहे. त्यांना साकार करण्यासाठी मेहनत करा, कारण तुम्ही ते साध्य करू शकता. सहमत असाल तर या व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर करा. जेव्हा तुम्हाला एकटं वाटतं तेव्हा लक्षात ठेवा की देव नेहमीच तुमच्या सोबत आहे. आजचा संघर्ष उद्याचं यश ठरवतो. त्यामुळे संघर्षाला घाबरू नका, तो तुमचं आयुष्य घडवतो. तुमच्या प्रत्येक छोट्या यशासाठी नेहमी आभारी राहा. ते तुम्हाला मोठ्या यशासाठी तयार करत आहे. कधी कधी गोष्टी हव्या तशा घडत नाहीत, कारण देवाने तुमच्यासाठी त्यापेक्षा चांगल्या गोष्टी ठेवल्या आहेत. स्वतःवर विश्वास ठेवा, कारण तुमच्यात आयुष्य बदलण्याची ताकद आहे. प्रत्येक संकट तुम्हाला आणखी मजबूत बनवतात. त्याला देवाची देणगी म्हणून पहा. तुम्ही कितीही लांबचा प्रवास करत असाल, तो नेहमी एका छोट्या पावलाने सुरू होतो. ते पहिलं पाऊल उचलायला घाबरू नका. तुमचं भविष्य उज्ज्वल आहे. फक्त आजच्या दिवसावर लक्ष केंद्रित करा आणि मेहनत करत राहा. प्रत्येक व्यक्तीचे आयुष्य वेगळे असते. तुमच्या प्रवासावर विश्वास ठेवा, कारण तो तुम्हाला योग्य ठिकाणी घेऊन जाईल. आनंदी राहा, कारण तुमचा आनंदच तुमच्या खऱ्या यशाचं लक्षण आहे. जेव्हा गोष्टी कठीण वाटतात तेव्हा लक्षात ठेवा, त्यातून तुमचं व्यक्तिमत्व घडत आहे. तुमचं धैर्य आणि संयम तुमच्या प्रत्येक स्वप्नाला साकार करेल. फक्त हार मानू नका. देव तुमचं चांगल्यासाठी मार्गदर्शन करत आहे. फक्त त्याच्या संकेतांवर विश्वास ठेवा. विश्वास असेल तर जय सद्गुरू टाईप करा. मित्रांनो, तुमच्या मनात असलेल्या प्रत्येक चांगल्या विचाराला कृतीत आणा. देव तुमचं मार्गदर्शन करतोय. फक्त तुमच्या प्रयत्नांवर विश्वास ठेवा. प्रत्येक संकटाच्या मागे एक मोठं यश लपलेलं असतं. त्याला ओळखा आणि धैर्याने पुढे चला. देव तुम्हाला अडचणीत टाकत नाही, तो तुम्हाला उंचावर नेण्यासाठी तुमची परीक्षा घेत आहे. तुमच्या स्वप्नांची वाट सोडू नका, कारण ती तुम्हाला तुमचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी प्रेरणा देते. आजचा दिवस जितका कठीण वाटत आहे तो उद्या एक सुंदर आठवण बनेल. फक्त शांत राहा आणि विश्वास ठेवा. तुमचं यश फक्त तुमच्याच हातात आहे. त्यासाठी मेहनत करा आणि प्रत्येक संधीचं सोनं करा. तुमचं जीवन बदलण्यासाठी फक्त एक सकारात्मक विचार पुरेसा आहे. तो विचार शोधा आणि त्यावर काम करा. स्वतःला सांगा, माझं आयुष्य सुंदर आहे, माझं भविष्य उज्ज्वल आहे आणि देव नेहमी माझ्या सोबत आहे. जेव्हा तुम्हाला वाटतं तुम्ही एकटा आहात, तेव्हा लक्षात ठेवा की देव तुमच्या प्रत्येक पावलावर तुमच्या सोबत आहे.
आयुष्यातील चढ उतार तुमच्या यशाचा एक भाग आहेत. त्यांचा आनंद घ्या आणि पुढे जा. स्वप्न पाहणं थांबू नका, कारण तुम्ही जितकं स्वप्न पाहाल तितकं ते पूर्ण करण्यासाठी तुमचं मन तयार होईल. तुमचं प्रत्येक अपयश तुम्हाला यशाच्या जवळ घेऊन जाते. त्याचा आदर करा आणि पुन्हा प्रयत्न करा. तुमच्या ध्येयावर लक्ष ठेवा. रस्ता जरी कठीण असला तरी तो तुम्हाला योग्य ठिकाणी घेऊन जाईल. तुमची मेहनत, विश्वास आणि धैर्य तुमचं आयुष्य घडवण्याचं खरं साधन आहे. तुमचं यश फक्त तुमच्या विचारांवर अवलंबून आहे. सकारात्मक विचार करा आणि सकारात्मक गोष्टी घडतील. प्रत्येक वाईट प्रसंग तुमच्या आयुष्याला चांगलं काहीतरी घडवण्यासाठी येतो. त्यावर विश्वास ठेवा. तुमचं मन शांत ठेवा, कारण शांत मनच तुमचं भविष्य घडवू शकतं. जी गोष्ट तुमचं आयुष्य बदलू शकते ती फक्त एका क्षणात घडू शकते. त्या क्षणासाठी तयार राहा. तुमच्या आत्मविश्वासावर आणि देवाच्या कृपेवर विश्वास ठेवा. सर्व काही चांगलंच होईल. जीवनात जिंकण्याची संधी प्रत्येक क्षणात लपलेली असते. त्याला ओळखा आणि पुढे जा. प्रत्येक नवीन दिवस तुमच्या आयुष्यात एक नवीन अध्याय उघडतो. त्याला सकारात्मकतेने स्वीकारा. तुम्ही तुमच्या आजवरच्या प्रवासात खूप काही साध्य केलं आहे. भूतकाळाची कदर करा आणि उज्ज्वल भविष्य घडवा. संकट आली की ती तुमचं यश लांबवू शकतात, पण ती तुमचं ध्येय थांबवू शकत नाहीत. तुमचं जीवन तुमच्या विचारांचं प्रतिबिंब आहे. चांगल्या गोष्टी घडवण्यासाठी चांगल्या विचारांची सवय लावा. तुमच्या मनात चांगली स्वप्न बाळगा, कारण स्वप्न तुम्हाला यशस्वी होण्यासाठी प्रेरणा देतात. कधीही तुमच्या मेहनतीचा परिणाम लगेचच दिसत नाही, पण जेव्हा वेळ येईल तेव्हा तुम्हाला तुमचं यश अभिमानाने वाटेल. तुमचं ध्येय साध्य करण्यासाठी जितका वेळा आवश्यक असेल तितक्या वेळा प्रयत्न करा. तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवा. देवाने तुम्हाला ज्या गोष्टींसाठी निवडलं आहे तुम्ही त्या नक्की साध्य करू शकता. तुमच्या यशाचा मार्ग कधी सरळ नसतो, पण त्यावर चालत राहणं नेहमीच तुमच्यासाठी फायदेशीर ठरते. आयुष्य छोट्या गोष्टींचा आनंद घेत मोठं स्वप्न पाहण्याचं नाव आहे. प्रत्येक क्षणाचं महत्त्व जाणून घ्या. कधीही एखादी गोष्ट अशक्य मानू नका. प्रत्येक गोष्ट शक्य आहे, फक्त त्यावर विश्वास ठेवा. तुमचं यश तुमच्या संयमावर आणि तुमच्या सकारात्मक विचारांवर अवलंबून आहे. तुमच्या कठीण वेळा तुमचं भविष्य घडवत आहेत, त्यांना सकारात्मकतेने सामोरे जा. तुमचं ध्येय कितीही मोठं असलं तरी ते तुमच्या छोट्या छोट्या प्रयत्नांमुळे साध्य होऊ शकतं.
जेव्हा गोष्टी तुमच्या मनासारख्या होत नाहीत तेव्हा देव तुमच्यासाठी चांगल्या गोष्टींची योजना आखत असतो. तुमचं ध्येय डोळ्यासमोर ठेवा आणि प्रत्येक दिवशी त्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करा. तुमच्या आत्मविश्वासावर आणि धैर्यावर तुमचं यश अवलंबून आहे. त्यामुळे नेहमीच स्वतःवर विश्वास ठेवा. तुमच्या चुकांवर शिकून त्यांना तुमच्या यशाचा पाया बनवा. तुमचं जीवन तुमच्या विचारांवर अवलंबून आहे. त्यामुळे नेहमीच सकारात्मक विचार करा. प्रत्येक दिवशी स्वतःला सांगा, माझं आयुष्य सुंदर आहे आणि मी माझं ध्येय साध्य करणारच. तयार असाल तर या व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांच्या दुःखात त्यांनाही आधार मिळेल आणि देव तुमचं भलं करेल. जय जय रघुवीर समर्थ.